सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील माझ्या सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. तसेच माझ्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करणारे, सबस्क्राईब करणाऱ्या सर्व सदस्यांचे मी धन्यवाद मानते आणि माझा नमस्कार करते. आजचं सकारात्मक वाक्य: माझे मन आणि हृदय शांत आहे, माझे शरीर आरामशीर आहे. पुन्हा एकदा, माझे मन आणि हृदय शांत आहे, माझे शरीर आरामशीर आहे. याच्या आधी जे आपण मी जी 3-4 वाक्य सांगितली होती ती संपूर्ण वाक्य आपण सकारात्मक ऊर्जा कशी आकर्षित करावी, कशी ग्रहण करावी, नकारात्मक ऊर्जा कशी सोडून द्यावी, नकारात्मक ऊर्जांच्या जास्त सानिध्यात जाऊ नये, त्याच्यामुळे काय होतं, तेच तेच घडलेल्या गोष्टी, घडलेल्या घटना, घडलेल्या वाईटच गोष्टी जास्त माणूस आठवतो चांगल्या गोष्टींपेक्षा. हा मनुष्य धर्मच आहे, कारण त्याच्या मनात त्या रुतलेल्या असतात खोलवर. जी गोष्ट सारखी मनात असते तीच डोक्यात असते. आणि मी असं सांगितलं होतं की या विचारांचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीराच्या ओरावर, थोडक्यात संपूर्ण शरीरावर ह्याचा परिणाम होतो. या मानसिक ताणतणावामुळे शारीरिक आजार लागतात. आजचं वाक्य हे त्याला अनुसरून का आहे, कारण याच्या आधी फक्त नकारात्मक ऊर्जा कशी काढून टाकायची, ते संपूर्ण ब्रह्मांडावर, आपल्या आराध्य दैवतावर कसं सोडून द्यायचं याबद्दल ते वाक्य होते. म्हणजेच थोडक्यात आपण आपली किंवा तुम्ही तुमच्यातली आत्तापर्यंत संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ही पूर्णतः काढून टाकलेली आहे. आत्ता तुमच्या भोवती फक्त सकारात्मक आणि छान शुद्ध असा एक वेगळ्याच ऊर्जेचा, पॉझिटिव्ह ऊर्जेचा ओरा तुमच्या भोवती आहे. तुम्ही खूप छान सकारात्मकतेने परिपूर्ण झालेले आहात. त्याला अनुसरून हे वाक्य आहे. ज्यावेळेस माणूस पूर्ण सकारात्मक होतो किंवा त्याचा ओरा, त्याच्या शरीराभोवती असलेला ओरा हा पूर्ण सकारात्मक होतो, त्यावेळेस त्याचे मन एकदम शांत होते. मन, त्याचं हृदय एकदम शांत होतं. ज्यावेळेस त्यातला संपूर्णपणे वाईट घाण, त्यातले ब्लॉकेजेस, ते ब्लॉकेजेसच असतात. जसं हृदयातील ब्लॉकेज झाल्यामुळं रक्तप्रवाह पुढे चालत नाही, मग ते हार्ट सर्जरीची वेळ येते, बायपास येतो.
तसंच ज्या वेळेस त्या नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार ज्या हृदयात खोलवर घुसलेल्या होत्या, होत्या म्हणते मी, आहेत नाही, होत्या, ज्या मनात खोलवर गेल्या होत्या त्या पूर्णतः काढून टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे काय झालं आहे, ते हृदय, ते मन पूर्ण शुद्ध झालेलं आहे, पूर्ण सकारात्मक ऊर्जानी ते परिपूर्ण भरलेलं आहे. आणि ज्यावेळेस मन आणि हृदय शांत होतं, आपसुकच डोकं शांत होतं. शांत असल्यामुळे आनंद, शांतता ही जीवनात येते. मग त्यामुळे शारीरिक आजार होणार का? नाही. जे असतील ते तुमच्या शरीरात राहणार का? नाही. त्याला वावच मिळणार नाही. कोणत्याही निगेटिव्ह ऊर्जेला, कोणत्याही निगेटिव्ह गोष्टींना त्या शरीरामध्ये वाव देतच नाही तुम्ही. ती पूर्ण काढूनच टाकतोय, ती जवळपास येऊनच देत नाहीये, कारण शरीराभोवती दैवी संरक्षणाचे कवच निर्माण झालेले आहे. त्यामुळे मन आणि हृदय एकदम शांत आहे आणि म्हणूनच शरीर एकदम छान, आनंदी, सकारात्मक आणि आरामशीर आहे. हे एक वाक्य रोज म्हणा, माझे मन आणि हृदय शांत आहे, माझे शरीर आरामशीर आहे, आरामदायक आहे, आनंदी आहे, सकारात्मक आहे. माझे हे सकारात्मक विचार जर तुम्हाला पटत असतील, तुम्हाला ते योग्य वाटत असतील आणि तुम्ही ते आचरणात आणत असाल, तुम्ही ते स्वीकारत असाल, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.